नमस्कार, Jyoti's paripoorn Kitchenमध्ये आपलं खूप खूप स्वागत. आज आपण उपवासाची गोड कचोरी कशी बनवायची ते पाहणार आहोत. तर उपवासाचे तेच तेच पदार्थ खाऊन जर आपल्याला कंटाळा आला असेल तर हा वेगळा असा पदार्थ खास तुमच्यासाठी आज आपण बनवणार आहोत. तर कृती एकदम सोपी आहे, अगदी कमी इन्ग्रेडियंट्समध्ये सुद्धा मस्त अशी खुसखुशीत कचोरी आपण आज बनवणार आहोत. तर चला पाहूया आपल्याला साहित्य काय काय लागणार आहे. तर यासाठी मी अर्धा किलो उकडलेले बटाटे घेतलेले आहे, एक नारळ खवणून घेतलेला आहे, त्यासोबत काही ड्रायफ्रूट्स घेतलेले आहेत आणि एक चमचाभर खसखससुद्धा घेतलेली आहे. तर ड्रायफ्रूट्स आपण आपल्या आवडीप्रमाणे घ्यायचे आहेत. पहिल्यांदा आपण उकडलेले बटाटे सोलून घेऊया. तर या प्रकारे पहा, सर्व बटाटे मी सोलून घेत आहे. साधारणपणे अर्धा किलो बटाटा मी घेतलेला आहे अंदाजानेच. तर ह्या बटाट्यांना तीन ते चार शिट्ट्या करून घ्यायच्या आहेत, म्हणजे हा छान मौसूद असा उकडला जातो. यानंतर पहा, आपण आता याची सर्व सालं काढून घेतलेली आहेत. तर हा बटाटा आपल्याला खिसणीवरती छान खिसून घ्यायचा आहे, कारण हा बटाटा आपल्याला आता कचोरीच्या कव्हरसाठी यूज करायचा आहे. त्यासाठी आपल्याला यामध्ये अजिबातसुद्धा कुठल्याही प्रकारच्या गाठी राहणार नाहीत याची काळजी घ्यायची आहे. त्यासाठी आपल्याला हा बटाटा पूर्णपणे व्यवस्थित असा बारीक खिसणीने खिसून घ्यायचा आहे. म्हणजे आपली जी कचोरीची पारी आहे ती अगदी मऊसूद एकसारखी सॉफ्ट होते आणि आपल्याला पीठही छान करून घेता येतं. तर पहा, सगळे बटाटे मी या ठिकाणी आता खिसून घेत आहे. तर या प्रकारे एकदम छान असा आपला आता बटाटा खिसून झालेला आहे. आणि आता यामध्ये आपल्याला जे साहित्य मिक्स करायचं आहे त्यामध्ये आपल्याला साबुदाणा पहिल्यांदा मिक्स करायचा आहे. तर साबुदाण्याचं पीठ बनवण्यापूर्वी आपण हा छान असा भाजून घ्यायचा, कारण भाजल्यानंतर याचं पीठ छान तयार होतं, म्हणजे आपल्याला अजिबातसुद्धा यामध्ये कण शिल्लक राहत नाहीत. अशा प्रकारे एकसारखं असं पीठ आपल्याला बनवता येतं. आणि हा साबुदाणा भाजून घेतला की याच्यातील दमटपणा कमी होतो, छान कुरकुरीत होतो साबुदाणा आणि याचं पीठसुद्धा छान त-, तयार होतं. तर हा साबुदाणा भाजल्यानंतर म्हणजे थोडासा गरम केल्यानंतर आपण थंड करून घ्यायचा आणि लगेचच याची आपण छान अशी पावडर करून घ्यायची आहे. तर मिक्सरच्या छोट्या भांड्यामध्ये मी हा संपूर्ण साबुदाणा काढून घेतलेला आहे. आता आपण याचं छान असं पीठ तयार करून घेऊया. तर अर्धा किलो बटाट्यांसाठी एक वाटी एवढा साबुदाणा पुरेसा होतो. आता या बटाट्यामध्ये पहिल्यांदा आपण चवीप्रमाणे मीठ घालून घ्यायचं आहे. तर अर्धा ते पाऊण चमचा एवढं मीठ मी यामध्ये मिक्स केलेलं आहे. आता यानंतर जे आपण साबुदाण्याचं पीठ तयार करून ठेवलेलं आहे तेच या बटाट्यामध्ये मिक्स करायचं आहे. तर त्यासाठी थोडं थोडं करून आपण हे पीठ मिक्स करायचं आहे, एकदम पीठ मिक्स करायचं नाही. आपल्याला मळत मळतच हे जे साबुदाण्याचं पीठ आहे ते या बटाट्यामध्ये मिक्स करत जायचं आहे. त्यामुळे काय होतं की आपल्याला अंदाज येतो की कितपत पीठ आपलं यामध्ये बसणार आहे. आपल्याला घट्ट असा गोळा तयार करून घ्यायचा आहे पारीसाठी. तर कचोरीच्या पारीसाठी ज्याप्रमाणे आपल्याला घट्ट गोळा बनवायचा आहे त्या अंदाजाने आपण यामध्ये थोडं थोडं करून पीठ मिक्स करत जाणार आहोत.
आता अजूनही बटाटा ओलसर वाटत आहे, त्यामुळे उरलेलं सगळंच पीठ आपण यामध्ये घालणार आहोत. अशा प्रकारे अर्धा किलो बटाट्यासाठी संपूर्ण एक वाटीचं साबुदाण्याचं पीठ आपल्याला यामध्ये लागलेलं आहे. तर हे संपूर्ण आता गोळा छान असा आपण मळून घेऊया. तर पहा, छान असा एकसारखा गोळा आपला बनवून तयार आहे आणि हा बटाटा अजिबात सुद्धा प्लेटला चिकटत नाहीये, म्हणजेच या बटाट्यामध्ये साबुदाण्याच्या पिठाचं प्रमाण अगदी परफेक्ट झालेलं आहे. त्यामुळे आपली पारीसुद्धा एकसारखी अशी तयार होणार आहे आणि ती फाटणारसुद्धा नाही. त्यामध्ये सारण भरल्यानंतर ही पारी व्यवस्थित अशी तयार होण्यासाठीच आपण अशा प्रकारे गोळा मळून घ्यायचा आहे. आता हे पीठ थोडा वेळ आपण बाजूला भिजण्यासाठी ठेवून देऊया आणि तोपर्यंत कचोरीचं सारण आपण बनवून घेणार आहोत. या ठिकाणी आपण गोड कचोरी बनवणार आहोत, तर त्यासाठी आपल्याला यामध्ये आपल्याला काही साहित्य भाजून घालायचं आहे. तर खोबऱ्याचा खीस जो आपण करून घेतलेला आहे किंवा नारळ जो आपण खवणून घेतलेला आहे त्यामध्ये आपण हे सर्व साहित्य भाजूनच मिक्स करून घेणार आहोत. तर पहिल्यांदा एक चमचाभर खसखस आपण कढईमध्ये भाजून घेऊया. आता खसखस छान भाजली गेली आहे, लगेचच काढून घेऊया. खसखस भाजण्यासाठी जास्त वेळ लागत नाही, पटकन भाजली जाते आणि गॅस आपण मीडियम ठेवलेला आहे, त्यामुळे खसखस ही पटकन भाजली गेलेली आहे. आता काढून घेऊया. आता यानंतर आपल्याला ड्रायफ्रूट्ससुद्धा थोडेसे तळून घ्यायचे आहेत. त्यासाठी एक चमचाभर आपण तूप या कढईमध्ये घ्यायचं आहे आणि त्यानंतर यामध्ये आपल्याला आता ड्रायफ्रूट्स भाजून घ्यायचे आहेत. तर एक ते दोन टेबलस्पून एवढे काजू घेतलेले आहेत, एक टेबलस्पून एवढं मगज घेतलेलं आहे आणि त्यासोबत तुम्हाला जर बदाम किंवा चारोळे आवडत असतील तर ते सुद्धा तुम्ही घेऊ शकता. तर हे थोडंसं आपण शॅलो फ्राय करून घ्यायचं आहे, म्हणजे त्याला क्रंचीनेस येतो आणि हे ड्रायफ्रूट्स आपल्याला कचोरीमध्ये खूप चवीला सुंदर लागतात जेव्हा आपण हे सगळे ड्रायफ्रूट्स अशा प्रकारे तुपामध्ये तळून घेतो. तर आता हे तळलेले ड्रायफ्रूट्स आपण वाटीमध्ये काढून घेऊया. आता आपल्याला सारण तयार करण्यासाठी ओल्या नारळामध्ये भाजलेली खसखस मिक्स करायची आहे. तर हा एका नारळाचा किस आपण घेतलेला आहे, यामध्ये तळून ठेवलेले ड्रायफ्रूट्ससुद्धा आता आपण मिक्स करूया. आपण यामध्ये आता किशमिश मिक्स करणार आहोत. तर मी काळे मनुके घेतलेले आहेत, ते स्वच्छ धुवून ठेवलेले आहेत आणि हेच आपण आता यामध्ये मिक्स केलेले आहेत. तर आपल्याला जे काही ड्रायफ्रूट्स आवडत असतील ते आपण घालायचे आहेत. आता चवीसाठी थोडंसं मीठ घालूया आणि त्यानंतर एक चमचाभर साखरसुद्धा आपण याच्यामध्ये घालायची आहे. तर ही आपली गोड कचोरी आहे, चवीला अतिशय छान लागते. आणि यामध्ये आता आपल्याला थोडीशी वेलची पावडरसुद्धा घालायची आहे. तर अगदी अर्धा चमचा एवढी वेलची पावडर मी या ठिकाणी यूज केलेली आहे. आता सर्व साहित्य एकत्र मिक्स करून घ्यायचं आहे, म्हणजे आपलं हे सारण आता तयार झालेलं आहे.
आता हे सारण आपण बाजूला ठेवूया आणि जे पारीसाठी आपण मिश्रण मिक्स करून ठेवलं होतं ते कितपत भिजले ते पाहूया. साधारणपणे अर्धा तास झाल्यानंतर हे पीठ छान भिजलेलं आहे आणि आता आपण याचे गोळे बनवून घेणार आहोत आणि याची आपल्याला पारी बनवून घ्यायची आहे. तर पारी बनवत असताना आपल्याला हाताला थोडंसं तूप लावून घ्यायचं आहे आणि या पिठाचा छोटासा लिंबा एवढा गोळा काढून घ्यायचा आणि हा हातामध्येच असा सॉफ्ट करून घ्यायचा आहे किंवा गोल असा दाबून घ्यायचा, म्हणजे हे पीठ एकसारखं असं मळलं जातं आणि याचा जी पारी आपण तयार करणार आहोत ती अजिबातसुद्धा तुटत नाही. तर साधारणपणे मी लिंबा एवढा गोळा घेतलेला आहे आणि आता याची छान अशी आपण पारी तयार करून घेत आहोत. पारी हाताला चिकटू नये म्हणून हाताला भरपूर असं तूप लावून घ्यायचं, म्हणजे पारी अजिबातच हाताला चिकटत नाही आणि ही पारी चिरटतसुद्धा नाही. पाहू शकता तुम्ही, एकसारखा असं आपण छान पारी तयार करून घ्यायची. ज्याप्रमाणे आपण मोदकासाठी पारी तयार करतो त्याचप्रमाणे हे तयार करून घ्यायची आहे. आता यामध्ये आपण जे सारण बनवून ठेवलं होतं ते भरायचं आहे आणि आता या कचोरीला आपण बंद करून घ्यायचं आहे. ज्याप्रमाणे आपण मोदक बंद करून घेतो त्याचप्रमाणे हे कचोरीसुद्धा आपण बंद करून घ्यायची आहे. किंवा ज्याप्रमाणे आपण कणकीमध्ये पुरण भरतो आणि पुरणाच्या पोळीसाठी एक छान उंडा तयार करतो त्याप्रमाणे हे तयार करून घ्यायचं आहे. आता कचोरीचं तोंड बंद करून झालं की थोडंसं आपण याला हातामध्ये गोल गोल फिरवून एकसारखा असा गोल आकार द्यायचा आहे आणि सर्व बाजूनी कचोरी ही व्यवस्थित अशी बंद करून घ्यायची, म्हणजे कचोरी तळताना याच्यातली सारण बाहेर येत नाही आणि सर्व बाजूनी गोल अशा आकाराची आपली कचोरी तयार होते. तर पहा, आपली पहिली कचोरी बनवून तयार आहे. आता आपण दुसरी कचोरीसुद्धा याच पद्धतीने भरून घ्यायची आहे. तर हाताला तूप लावून घ्यायचं, म्हणजे हा गोळा आपल्याला एकसारखा असा हातावरती करून घेता येतो. आता यानंतर याची छान अशी पातळ पारी तयार करून घ्यायची आहे. तर जेवढं आपण पीठ हे छान हातामध्ये मळून घेतो तेवढीच पारी आपली अजिबातसुद्धा चिरटत नाही किंवा फाटत नाही आणि एकसारखी अशी पारी आपल्याला तयार करून घेता येते. तर या पद्धतीने पहा, मोदकाला ज्याप्रमाणे आपण अगदी हातावरती पारी तयार करतो त्याच पद्धतीने ही मी कचोरीसाठी सुद्धा पारी तयार करून घेतलेली आहे. आता जेवढ्या आपल्याला मोठ्या कचोऱ्या करायच्या आहेत तेवढा मोठा आपल्याला गोळा लागणार आहे, किंवा आपल्याला जर मध्यम आकाराच्या कचोऱ्या तयार करायच्या आहेत तर लिंबा एवढा गोळा जर आपण घेतला तर पुरेसा होतो. तर लिंबा एवढ्याच पिठाच्या आपण छान पाऱ्या तयार करू शकतो आणि त्याच्या कचोऱ्यासुद्धा मध्यम आकाराच्या तयार होतात. तर या प्रकारे एक मोठा चमचा भरून आपण सारण यामध्ये घालायचं आहे आणि अगदी आपण मोदक जसा बंद करतो त्याच पद्धतीनं हे संपूर्ण आपण कचोरीचं एकत्र सारण असं भरून घ्यायचं आहे आणि या कचोरीला बंद करून घ्यायचं आहे. तर सारण हाताने दाबत दाबतच ही कचोरी संपूर्ण अशी सील करून घ्यायची आणि जर एक्स्ट्राचं काही पीठ असेल तर ते काढून घ्यायचं आणि सर्व बाजूनी अशी कचोरी छान दाबून घ्यायची. कुठूनही ती उघडणार नाही याची काळजी आपण घ्यायची आहे, कारण तळत असताना जर एखाद्या ठिकाणी पारीचं तोंड उघडं राहिलं तर त्याच्यातून हे खोबऱ्याचं सारण बाहेर येऊ शकतं. तर या पद्धतीने पहा छान अशी आपली कचोरी दुसरीसुद्धा बनवून तयार झालेली आहे आणि याच पद्धतीने आपण उरलेल्या कचोऱ्यासुद्धा अशाच बनवून घेणार आहोत. तर पहा मी या ठिकाणी सहा कचोऱ्या व्यवस्थित भरून घेतलेल्या आहेत. आता आपण तेल छान तापवून घ्यायचं आहे. तुम्ही तेलामध्येही कचोऱ्या तळू शकता किंवा तुपामध्ये सुद्धा तुम्ही कचोऱ्या तळून घेऊ शकता. तर पहिल्यांदा तेल छान हाय फ्लेम ठेवून तापवून घ्यायचं, त्यानंतर मीडियम गॅस ठेवूनच आपल्याला या कचोऱ्या तळून घ्यायच्या आहेत. या पद्धतीने दोन दोन कचोऱ्या आपण तेलामध्ये सोडायच्या आहेत आणि सर्व बाजूनी फिरवून आपल्याला तांबूस रंगावरती कचोरी छान अशी तळून घ्यायची आहे. तर गॅस मी मीडियमच ठेवलेला आहे, अगदी लो गॅस ठेवायचा नाही, नाहीतर कचोरी आतमधून कच्ची राहू शकते. त्यासाठी मीडियम टू हाय फ्लेम ठेवूनच आपल्याला कचोरी तळून घ्यायची आहे. तर याप्रमाणे पहा पहिल्यांदा अगदी लगेचच कचोरीला झारा नाही लावायचा, थोडासा तांबूस रंग यायला लागला की त्यानंतरच आपण याला झाऱ्याने हलवून व्यवस्थित असं सर्व बाजूंनी तळून घ्यायचं आहे. तांबूस रंग यायला सुरुवात झाली की गॅस एकदम लो ठेवायचा आणि त्यानंतर थोडासा तांबूस रंग चढेपर्यंत आपण कचोरी तळून घ्यायची आहे. तर पहा सर्व बाजूनी असा तांबूस रंग यायला लागलेला आहे. तर आता आपण कचोऱ्या काढून घ्यायच्या आहेत. छान असा रंग आल्यानंतर आतपर्यंत त्या तळल्या गेलेल्या असतात छानपैकी आणि तेलकटही होत नाहीत व्यवस्थित तळून घेतल्या तर. तर या प्रकारे आता आपले पहिल्या दोन कचोऱ्या तळून झाल्यात, आपण काढून घेऊया. तर आता या कचोऱ्या आपण टिश्यू पेपरवरती काढून घेणार आहोत आणि पुढच्यासुद्धा कचोऱ्या आपण याच पद्धतीने तळून घ्यायच्या आहेत. तर गॅस हा सुरुवातीला हाय फ्लेमवर ठेवायचा आणि त्यानंतरच कचोऱ्या सोडून घ्यायच्या आहेत. आणि एकदा कचोरीला छान असा रंग यायला सुरुवात झाली की आपण गॅसची फ्लेम एकदम लो करायची आणि त्यानंतरच आपण या कचोऱ्या तळून घ्यायच्या आहेत. म्हणजे एकदम रंग डार्क होत नाही आणि आतपर्यंत असं कचोऱ्या संपूर्ण तळल्या जातात. या कचोऱ्या अशा गरमागरम खायला खूपच सुंदर लागतात किंवा तुम्ही चटणीसोबतसुद्धा याला सर्व करू शकता. तर चटणी कोणती बनवायची हे सुद्धा मी या व्हिडिओच्या शेवटी दाखवलेलं आहे. तर तुम्ही चटणीसोबतसुद्धा ही कचोरी एन्जॉय करू शकता किंवा तुम्ही अशीच नुसती खाल्ली तरीसुद्धा ही चवीला अतिशय सुंदर लागते. आणि या कचोऱ्या दोन दिवस छान टिकूनसुद्धा राहतात, त्यामुळे दोन दिवस आपण या एन्जॉय करू शकतो. तर आता पहा छान असा तांबूस रंग आलेला आहे. तर या कचोऱ्यासुद्धा आता आपण छान काढून घेऊया आणि टिश्यू पेपरवर याला निथळण्यासाठी ठेवून देऊया.
तर कचोरीसाठी चटणी बनवण्यासाठी आपण या ठिकाणी ओलं खोबरं घेतलेलं आहे. अर्धी वाटी ओलं खोबरं घ्यायचं आहे आणि सोबत आपल्याला अर्धी वाटी एवढं दाण्याचं कूट घ्यायचं आहे. तर भाजलेल्या दाण्याचं कूट म्हणजेच भाजलेल्या शेंगदाण्याचं कूट आपण घेतलेलं आहे. यामध्ये एक मिरची घालायची आहे. त्याचसोबत आपल्याला चवीप्रमाणे मीठसुद्धा यामध्ये घालायचं आहे. आणि आता आपण यामध्ये घालणार आहोत चवीप्रमाणे साखर. अगदी अर्धा चमचा एवढी आपण यामध्ये साखर घालायची आहे. आता यामध्ये आपण अर्धा चमचा एवढं दही घालूया आणि त्यानंतर आपण यामध्ये थोडंसं पाणी घालणार आहोत. चटणी आपल्याला केवढी पातळ करायची आहे त्या प्रमाणात आपण पाणी घालायचं आहे. तीन ते चार टेबलस्पून एवढं पाणी घालायचं आणि त्यानंतर ही चटणी छान अशी बारीक वाटून घ्यायची आहे. तर या प्रकारे आपल्याला कचोरीसोबत खाण्यासाठी चटणी पहा तयार झालेली आहे. तर या चटणीला तुम्ही तुपावरती जिरे घालून छान फोडणीसुद्धा देऊ शकता. जर उपवासाला तुमच्याकडे जिरे चालत असतील तर तर तुम्ही याला जिऱ्याची फोडणी जरूर द्या. ही चटणी खूपच चवीला सुंदर लागते आणि ही चटणी तुम्ही साबुदाणा वड्यासोबतसुद्धा बनवू शकता, त्यासोबतसुद्धा ही चटणी खूप सुंदर लागते चवीला. तर ही आपली छान कचोरीसोबत खाण्यासाठी आपला आता चटणी तयार करून घेतलेली आहे. एका बाउलमध्ये आपण याला काढून घेऊया. ही चटणी उपवासाच्या थालीपीठाला सुद्धा खूप सुंदर लागते, त्यामुळे तुम्ही ही फ्री फ्रीजमध्ये ठेवू शकता. दोन दिवस छान टिकूनसुद्धा राहते. तर आता ही चटणी आपण सर्व करूया आपल्या कचोरीसोबत. कचोरी छान अशी सुंदर कुरकुरीत तळून घेतलेली आहे. तर एका सर्विंग प्लेटमध्ये आपण पहिल्यांदा कचोरी घेणार आहोत आणि त्याचसोबत आपण सर्व करणार आहोत आपली ओल्या नारळाची आणि शेंगदाण्याची चटणी. तर पहा आपला छान असा उपवासाचा मेनू तयार झालेला आहे. आषाढीसाठी तर तुम्ही जरूर हा अशा प्रकारची कचोरी बनवून पहा. चवीला अतिशय सुंदर आहे आणि तेच तेच पदार्थ खाऊन जर कंटाळा आला असेल तर उपवासासाठी तुम्ही अशा प्रकारे वेगळा पदार्थ जरूर बनवून पहा. तुम्हाला ही उपवासाची कचोरी कशी वाटली हे कमेंट करून जरूर मला सांगा. बनवायला अतिशय सोपी आहे आणि चवीला तितकीच सुंदर लागते. पाहूया आपण आपली कचोरी किती कुरकुरीत झालेली आहे. तर पहा, तळल्यानंतर गरमागरम कचोरी अतिशय कुरकुरीत होते. तर पहा, बाहेरून कुरकुरीत झालेली आहे कचोरी आणि आतमधून एकदम सॉफ्ट असं नारळाचं सारण आहे. तर ही उपवासाची गोड कचोरी आपली तयार झालेली आहे. एन्जॉय करूया आपल्या चटणीसोबत मस्तपैकी उपवासाची गोड कचोरी. आणि या व्हिडिओमध्ये जे प्रमाण दिलेलं आहे त्या प्रमाणामध्ये जर साहित्य घेतलं तर आरामात पंधरा ते सोळा कचोऱ्या होतात. अगदी मध्यम आकाराच्या कचोऱ्या आपल्या होऊन जातात. तर तुम्ही पाहू शकताय कचोरी किती सुंदर झालेली आहे.
पाहूनच तोंडाला पाणी सुटत आहे ना? तर जरूर तुम्ही तुमच्या किचनमध्ये एकदा अशा प्रकारे उपवासाची गोड कचोरी बनवून पहा आणि रेसिपी आवडल्यास व्हिडिओला जरूर लाईक करा आणि तुमच्या मित्रमैत्रिणींमध्ये या रेसिपीला जरूर शेअर करा. आणि त्यासोबत अजूनही चॅनलवर नवीन असाल आणि चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. तर भेटूया आपण नवीन अशी छान कुरकुरीत आणि खमंग रेसिपी घेऊन पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत thank you for watching and bye bye. Ashadhi एकादशीच्या सर्वांना खूप खूप शुभेच्छा.